अन्न सुरक्षा सुनिश्चित करण्यासाठी आणि अन्न व शेतीमाल वाया जाणे टाळण्यासाठी शीतगृह महत्त्वाची भूमिका बजावतात. मात्र हा एक भांडवली खर्चिक उद्योग असून परतावा मिळण्यास बराच वेळ लागतो. त्यामुळे बहुउद्देशीय शीतगृह उभारणे राष्ट्रीय हिताचे ठरेल, जिथे विविध अन्नपदार्थ तसेच शेतकऱ्यांकडून शेतीमाल साठवता येतील. परंतु वाढत्या वीज दरामुळे हा व्यवसाय मोठ्या संकटात सापडला आहे. महावितरणने मागील काही वर्षात वीज दरात मोठी वाढ केली असून यंदाही तीव्र दरवाढीचा प्रस्ताव ठेवला आहे. शीतगृह उद्योग टिकवण्यासाठी महाराष्ट्र सरकारकडून मदतीची गरज असल्याची महा कोल्ड स्टोरेज असोसिएशनने मागणी पत्रकार परिषदेत केली. या पत्रकार परिषदेला पुण्याचे अध्यक्ष राजकिशोर केंढे, नगर उपाध्यक्ष पुरुषोत्तम नावंदर, पुण्याचे सचिव तुषार पारख, पुण्याचे उपाध्यक्ष बिपिन रेवणकर, नागपूर येथील उपाध्यक्ष आदित्य झुंझुनवाला, नगर येथील खजिनदार प्रतीक मेहता, पुण्यातील सहसचिव अनिल कोरपे, कराड येथील समिती सदस्य प्रदीप मोहिते, पुण्याचे सदस्य कुशाल संचेती, पुण्याचे सदस्य पांडुरंग शिंदे तसेच पुण्यातील सदस्य सर्वेश कुलकर्णी आदी उपस्थित होते.
महावितरणनी आता जी वीज नियामक आयोगाकडे जो प्रस्ताव दिलेला आहे वीज दरवाढीचा, तो लागू करू नये. तो शीतगृह उद्योगासाठी खूप अन्यायकारक राहील आणि शीतगृह उद्योग हा डबघाईस येईल अशी आमची भूमिका आहे. त्यानंतर दुसरा जो मुद्दा आहे आमचा की या प्रवर्गामध्ये कृषी वीज दरचा जो प्रवर्ग आहे त्याच्यामध्ये जे सर्व शीतगृह येतात त्यांना तो प्रवर्ग महावितरणनी द्यावा आणि त्यासाठी Food Safety Standard of Standard Act of India या लायसन्समध्ये ज्या अन्नपदार्थाची त्यांनी लिस्ट दिली आहे त्या लिस्ट ती लिस्ट ग्राह्य धरून ते अन्नपदार्थ स्टोरेज करत असतील शीतगृह मालक तर अशा सर्व प्रकारच्या शीतगृह शीतगृहांना हा कृषी वीज दराचा प्रवर्ग मिळावा अशी आमची भूमिका आहे. छत्तीस टक्क्यांनी वाढला आहे. आता जो प्रस्तावित वीज दर आहे तो छत्तीस टक्क्यांनी वाढला आहे आणि गेल्या दहा वर्षामध्ये याच्यामध्ये पाच पटीने वाढ झाली आहे आणि ती उद्योगांना न सोसणारी आहे. आणि हा जर नवीन दरवाढ, प्रस्तावित दरवाढ जो नियामक आयोगाने जर मान्य केला तर हा जो उद्योग आहे हा डबघाईस आल्याशिवाय राहणार नाही.
नमस्कार. दोन हजार तेवीस ते पंचवीस जे टेरिफ दिलं होतं एम ई आर सीनी मंजूर करून, त्याच्या हिशोबाने जर पर्सेंटेज वाईज बघितलं तर एस टी कॅटेगरीमध्ये आत्ता अडोतीस टक्के वाढ दिलेली आहे प्रस्तावित, आणि एस एल टी कॅटेगरी जी आहे सेम सेम याला कोल्ड स्टोरेजला त्याला पन्नास टक्के वाढ दिलेली आहे.
तेवीस ते पंचवीसच्या कॅट टेरिफ पासून आत्तापर्यंत म्हणजे पन्नास टक्के वाढ ह्या म्हणजे टेरिफ शॉक समजतो याला, याला टेरिफ शॉक म्हणतात. हा टेरिफ शॉक सेकंड टाइम आम्हाला मिळतोय एल टीमध्ये आणि एस टीमध्ये पण. तर असे टेरिफ शॉक द्यायला अलाउड नाही आहेत. आम्ही त्याच्या अगेन्स्ट गेलो पण होतो, पण त्याची काय सुनावणी झाली नाही. तर आमची हीच विनंती आयोगाला की बुवा ज्या हिशोबाने तुम्ही ही कॅटेगरी फॉर्म केली दोन हजार दहामध्ये, ज्या उद्देशाने की बुवा इन्फ्रास्ट्रक्चर स्कीम आहे फूड फूड सेफ्टीच्या हिशोबाने आणि फूड वेस्ट होऊ नये म्हणून तुम्ही काय केलंय ते तुम्ही आत्ता पण ते ग्राह्य धरून त्याच्यामधली सब्जेक्टिव्हिटी काढावी, एफ एस एस I प्रमाणे ते लागू करावं की ज्या लोकांना एफ एस एस आयचं लायसन आहे ते पदार्थ ठेवणार त्या लोकांना ही कॅटेगरी द्यावी आणि त्या दृष्टिकोनातूनच आमच्याकडे बघावं, एवढीच मागणी आमची.